मला झालेला Cancer हा अनुवांशिक आहे का, म्हणजे Genetic ह्याचं कारण आहे का, असा प्रश्न अनेकशा पेशंट्सला असतो. तर चला आपण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया की हा जो Cancer आहे हा अनुवांशिक असू शकतो का, आणि जर आपल्याला Cancer झालेला आहे तर आपण जेनेटिक टेस्ट जी आहे ही कधी करायला हवी. नमस्कार, मी Dr. Chirag Bhirud, मी एक Robotic Cancer Surgeon आहे आणि मी पुण्यामध्ये प्रॅक्टिस करत आहे. तर Cancer म्हणजे काय, तर आपले जे बॉडीतले जे सेल्स असतात त्याच्यातला जो DNA असतो त्याच्यामध्ये जे डॅमेज होतो त्याच्यामुळे जे सेल्स आहेत ते अनियंत्रितपणे वाढायला लागतात आणि ते Cancer मध्ये कन्वर्ट होतात. तर हे जे DNA damage आहेत ह्याचे मेनली दोन कारण असतात. सगळ्यात पहिलं जे असतं ते असतं ॲक्वायर्ड. ॲक्वायर्ड म्हणजे आपले जे लाईफस्टाईल आहेत, जसं टोबॅको किंवा स्मोकिंग किंवा अल्कोहोल याचा जर यूज केला तर ह्याच्या कंटिन्युअस यूजमुळे हे DNA damage होऊ शकतात. आणि जे दुसरं कारण आहे ते आहे Genetic. Genetic म्हणजे हे जे डिफेक्ट्स असतात DNA मध्ये हे अनुवांशिक असतात आणि हे आपल्या सगळ्या फॅमिली मेंबर्सला अफेक्ट करतात, त्याच्यामुळे आपल्या फॅमिलीमध्ये Cancer ची रिस्क वाढते. तर आता आपण समजूया की आपले जे Cancer आहेत ते Genetic असतं का नॉन Genetic असतं. सो आपण जर पाहिलं तर सगळे जे कॅन्सर्स असतात त्याच्यापैकी 90 ते 95% जे कॅन्सर्स असतात ते ॲक्वायर्ड असतात, म्हणजेच आपल्या एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स किंवा आपल्या लाईफस्टाईल चेंजेस ह्याच्यामुळे आपल्याला इन्क्रीज रिस्क असते. जर आपण Genetic बघितलं तर फक्त 5 ते 10% जे कॅन्सर्स असतात जे आम्ही बघतो तेच अनुवांशिक असतात. तर आता आपण समजूया की आपला झालेला जो Cancer आहे तो अनुवांशिक आहे का नाही हे कसं ओळखावं. तर सगळ्यात पहिलं, जर तुमच्या फॅमिलीमध्ये अनेकशे फॅमिली मेंबर्स आहेत ज्यांना Cancer झालेला आहे किंवा एक ग्रुप ऑफ सिंड्रोम्स असतात, जसं तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाला स्तनाचा Cancer झाला किंवा कोणाला अंडाशयाचा Cancer झाला तर आपल्याला Genetic Testing करणे आवश्यक आहे. दुसरं जे असतं ते आहे आपलं एज. जर तुम्हाला Cancer खूप अर्ली एजमध्ये डायग्नोस होतोय, म्हणजे 40 वर्षाच्या अलीकडे जर झाला तर आपल्याला ही Genetic Testing करणे महत्त्वाची असते. तिसरं, जर आपल्याला कोणता Cancer आहे, जसं काही स्तनाचा आणि अंडाशयाचा Cancer असा जर सोबत डायग्नोस होत असेल किंवा तुम्हाला स्तनाचा Cancer आहे आणि तुमचे इमिजिएट रिलेटिव्ह जे आहेत, जसं तुमची बहीण, त्यांना जर अंडाशयाचा Cancer होता तर या केसेसमध्ये आपल्याला Genetic Testing करणे गरजेचं असतं. तसेच जर पुरुषांना कोणताही स्तनाचा Cancer होतो तर त्याच्यामध्ये Genetic Testing जी आहे ती आपली रेकमेंडेड असते. तर हे काही काही इंडिकेशन्स होते जे Genetic Testing करण्याचे आहेत. पण ही Genetic Testing करायची का नाही याच्यासाठी आपल्याला आपल्या ऑन्कोलॉजिस्टचा सल्ला घेणं गरजेचं असतं.
तर कोणकोणते जीन्स आहेत? तर खूप जर आपण पाहिले तर काही ब्राका म्हणून एक खूप कॉमन जीन असतं, ज्याच्यामुळे आपल्या फॅमिलीला इन्क्रीज रिस्क असते स्तनाच्या कॅन्सरची आणि अंडाशयाच्या कॅन्सरची. तसंच ही जी ब्राका जीन आहे याच्यामुळे पुरुषांनाही स्तनाचा Cancer होण्याचे चान्सेस असतात. दुसरं काही म्युटेशन जर आपण म्हटले तर MLH म्हणून एक म्युटेशन असतं किंवा APC mutation असतं, ज्याच्यामुळे आपल्याला आतड्याच्या कॅन्सरची रिस्क वाढते. तसे अनेकशे जेनेटिक म्युटेशन्स असतात. फॉर एक्झाम्पल रेट म्युटेशन एक जे आहे त्याच्यामुळे आपल्याला थायरॉइडचा एक मेड्युलरी थायरॉइड Cancer याची रिस्क वाढते. तर ही सगळी माहिती होती आपली जेनेटिक कॅन्सर्सबद्दल. पण ही Genetic Testing जी आहे ती करण्याच्या आधी आपल्याला Genetic Counselling करणं खूप महत्त्वाचं असतं, कारण हे जेनेटिक टेस्टिंग्समध्ये खूप असे जेनेटिक डिफेक्ट्स पण भेटतात ज्याचे आपल्याला काही सिग्निफिकन्स आहे का नाही हे माहिती नसतात. त्याच्यामुळे एक Genetic Counselling ह्याच्यामध्ये करणे खूप गरजेची आहे. आता आपण म्हणणार की Genetic Testing जी आहे ती आपण कशाला करावी? तर Genetic Testing आपल्याला जस्ट एक आयडिया देते की आपला जो Cancer झालेला आहे तो अनुवांशिक आहे का. जर अनुवांशिक आहे तर त्या केसेसमध्ये आपण आपल्या फॅमिलीला स्क्रीन करायला हेल्प होतं. जर स्क्रीनिंग होत असेल आणि जर त्यांना पण तो जेनेटिक डिफेक्ट झाला तर काही काही केसेसमध्ये जसं ब्राका म्युटेशन आहे ज्याच्याने स्तनाचा किंवा अंडाशयाचा कॅन्सरची रिस्क वाढते, तर त्याच्यामध्ये आपण प्रिव्हेंटिव्ह सर्जरीज आपण करू शकतो. काही जेनेटिक्स जर डिफेक्ट आहेत, जसं काही ब्राकाचे जे म्युटेशन्स आहेत त्याच्या अगेन्स्ट आपण काही थेरपीज आहेत जसे की Targeted Therapy, त्या आपण ट्रीटमेंटला देखील वापरता येतात. ही सगळी माहिती होती आपली जेनेटिक कॅन्सर्सबद्दल. जर तुम्हाला याच्याशी रिलेटेड काहीही डाऊट असेल तर तुम्ही खाली कमेंटमध्ये विचारू शकता. Thank you.